हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण घेऊन आलो आहे शेतकरी बांधवांसाठी गाईचं दूध काढताना जी व्यक्ती दूध काढते तिला बसण्यासाठी एक स्टँड आहे. हे बघा, लोखंडी अँगलपासून बनवलेलं स्टँड आहे. त्याला 1 फूट बाय 0.75 फूट अशा मापामध्ये त्याला आपण बनवलेलं आहे. हे बघू शकता. दूध काढताना बऱ्याच अडचणी येतात. बऱ्याच व्यक्तींना काहीतरी आपण एखादा ठोकळा किंवा वेट किंवा त्या आधारे घेऊन बसतात, पण अशा वेळी हे टाळायचं असेल तर सिंपल साधा छोटासा स्टँड म्हणा, स्टूल म्हणा, एक छोटासा बैठक व्यवस्था आपण बनवलेली आहे. यामुळे काय करतो, यामुळे जो पायांना त्रास होतो तो होणार नाही. स्टूलवर बसून दूध काढल्यानंतर आराम बी भेटेल आणि दूध काढणाऱ्याला बी त्रास होणार नाही, म्हणून हा स्टँड बनवलेला आहे. तुम्ही बी बनवून घेऊ शकता. सिंपल साधं कन्स्ट्रक्शन आहे यातलं. वरून पट्टी लावलेली आहे आणि टोटली हेवी ड्युटी अँगलची फ्रेम बनवलेली आहे. तुम्ही याच्यावरती 150-200 किलो वजन जरी ठेवलं तरी या स्टँडला काही होणार नाही. हा पूर्ण हेवी ड्युटी बनवलेला आहे. वापरायला अगदी सोपा आहे. उचला, ठेवून द्या, आपटा किंवा फेका, याला काही होणार नाही. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला चांगलाच मालाची गरज असते, कारण हा रफ वापरला जातो, कुठे ठेवला जातो, कुठे फेकला जातो, त्यामुळं हा हेवी आहे. तुम्ही बनवून घेऊ शकता. किंवा कसा आवडले हा स्टँड तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत निश्चित पोचतील, त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, काही शंका कमेंट्स असतील तर नक्की कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.